आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून अवघ्या भारतात नव्हे तर जगात हिंदू हृदय सम्राट म्हणून ओळखले जाणारे आपले सन्माननीय लाडके बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून, आपले आधारस्तंभ आनंद दिघे यांच्या स्मृतीस अभिवादन करून, गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. अर्थातच हिंदू संस्कृतीत आपल्या गणपती बाप्पाला विशेष मान दिला जातो. प्रथम अग्रगण्य स्थान म्हणजे आपले गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाचं नामस्मरण करून आपण या कार्यक्रमाचा सुरुवात शुभारंभ करत आहोत. जरा मोठ्याने बोला माझ्यासोबत, गणपती बाप्पा. हे बा, गणपती बाप्पाचं नामस्मरण करून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करत आहोत. तुमच्या टाळ्यांची आणि शिट्ट्यांची अपेक्षा आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा आमच्या या सर्व कलाकारांसाठी आणि बोला गणपती बाप्पा.
तिथे नव्याने दिसे तुझा आकार. खुळ्या भाबड्या जीवास माझ्या तुझाच रे आधार. गजमुखा करतो जय जयकार तुझा मी करतो जय जयकार. निराकार तू तू ओंकार, निराकार तू तू ओंकार, ये उजळाया तू अंधार. निराकार तू तू ओंकार, ये उजळाया तू अंधार. तेजाने कर आज तुझ्या तू दुष्टांचा संहार. तेजाने कर आज तुझ्या तू दुष्टांचा संहार. गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार. गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार.
तडका नव्या युगाचा. आणि या कोकण महोत्सव दिनांक सोळा जानेवारी ते सव्वीस जानेवारी पर्यंत आपल्याला या कार्यक्रमाची रेलचेल, अर्थातच खाद्यपदार्थांची रेलचेल देखील इथे आयोजित करण्यात आलेली आहे. लहान मुलांसाठी खेळण्याचे देखील उपक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. सन्माननीय राजनजी खैरनार यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम अनुभवतोय. तर पुढील गीत घेऊन येत आहे एक बॉलिवूड मधील अजरामर असं गीत. अर्थातच तुम्हाला आवडेल, पण कधी आवडेल? आम्हाला आवडेल की तुमच्या टाळ्या, बरोबर ना? जरा जोरदार टाळ्या वाजवा.
याद आ रहा है तेरा प्यार, कहाँ हम कहाँ तुम हुए तुम कहाँ गुम, अभी जा अभी जा एक बार. ओ याद आ रहा है तेरा प्यार, कहाँ हम कहाँ तुम हुए तुम कहाँ गुम, अभी जा अभी जा एक बार. ओ याद आ रहा है तेरा प्यार.
म्हणजे अर्थातच मी स्वतः कोकणातला आहे. कोकण म्हणजे आठवतं काय? समुद्र किनारा, कोंबडी वड्याचा आनंद, बरोबर ना? बांगडे. कोण कोण कोकणचे आहेत? हात वरती करा जरा. अरे सगळेच कोकणचे आहे साहेब, धन्यवाद हा कोकणसाठी. इथे स्वर्ग, कोकणातला स्वर्ग इथे घेऊन आलात त्याबद्दल जरा साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या, बरोबर ना? आपल्याला काय आठवतं? कोकण, समुद्र किनारा, साक्षात परशुरामाने, परशुरामाच्या पावन स्मृतीने पावन झालेले आपल्याला स्वर्ग कोकण. आणि कोकणाची ही चालीरीती, संस्कृती या मुंबईत जपणं म्हणजे खरंच मोलाची गोष्ट आहे आणि महत्वाची गोष्ट आहे. आणि ते आपले राजन साहेब इथे जपतायत कोकणची संस्कृती. खरंच मनापासून हृदयाच्या कप्प्यातून जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. वाघ अनेक आहेत, वाघ अनेक आहेत, पण एकच वाघ असा होऊन गेला जो सगळ्यांच्या स्मरणात राहिला, बरोबर ना? वाघ जंगलात अनेक आहेत, पण स्मरणात राहिला तो एकच वाघ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. असे अनेक साहेब येतील, अनेक साहेब येतील आणि अनेक साहेब जातील, पण एकच साहेब म्हणून जगले ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
अरे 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 तेरे बिना रे रह जाएंगे हम कंवारे. अरे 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 तेरे बिना रे रह जाएंगे हम कंवारे.
अरे जा रे जा रे होठों के आ, हमको न चुना लगा रे. अरे जा रे जा रे होठों के आ, हमको न चुना लगा रे.
तर परत एकदा टाळ्यांनी शिट्ट्या पडणार, कारण आपल्या महाराष्ट्राची लोककला जगवली, जागली आणि असा लोककला प्रकार म्हणजे बघा ना किती लावणी सम्राज्ञी होऊन गेली आपल्या महाराष्ट्रात. त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या, कारण त्या लोककला प्रकार त्यांनी जगवला म्हणून आपण हा लोककला प्रकार जगतो आणि आनंद घेतो, शिट्ट्या टाळ्यांचा आनंद घेतो. असा लोककला प्रकार म्हणजेच महाराष्ट्राची लाडकी लोककला प्रकार लावणी.
कोमल काया की मोहमाया पुनव चांदन न्हाले, सोन्यात सजले रुप्यात भिजले रत्नप्रभा तनु न्याले. नटली थटली जशी उमटली चांदणी रंग महाली. मी यवन भिजली पाहून थिजली इंद्र सभा भवताली.
आला पाहिजे या सुंदर कार्यक्रमासाठी आपण अनुभवतोय जल्लोष महाराष्ट्राचा तडका नव्या युगाचा. तर इथे माता भगिनी आहेत आणि खूप सुंदर दिसतात तुम्ही, माझ्याकडून कॉम्प्लिमेंट तुम्हासाठी. आणि सुंदर अशी गालावर अशी खळी आलेली आहे सगळ्यांच्या, बरोबर ना? सगळ्यांच्या अशा सुंदर अशा गालावर खळी आलेली आहे आणि हेच गीत या सुंदर खळीसाठी तुमच्या गोड स्माइल साठी घेऊन येतो एक मराठीमधील एक लोकप्रिय आणि सुंदर गीत. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे.
गालावर खळी डोळ्यात धुंदी ओठवर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कस तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे. गालावर खळी डोळ्यात धुंदी ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कस तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे.
पण एक सांगू, जाऊ नको तू दूर तू अशी ये तू समोर तू, तिथपासूनचा प्रवास अगं तू माहेरी कधी जातेस, इथपर्यंत प्रवास म्हणजे प्रेम, बरोबर ना? लग्नाच्या आधी जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, आणि लग्नानंतर बाई कधी माहेरी जातेस, बरोबर ना? जरा जोरदार टाळ्या कोकण महोत्सव आणि या कोकण महोत्सवाचे संयोजक आपले साहेब म्हणजेच राजन साहेब यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या, कारण त्यांच्या संयोजनाने आपण हा अतिशय भव्य दिव्य कोकण महोत्सव अ, अनुभवतोय, आनंद घेतोय, आनंद मध्ये हिने पहिला क्रमांक मिळवलेला आहे.
इथे पण इथे पण जिंकलेली लास्ट टाइम.
हा, इथे पण जिंकलेली लास्ट टाइम, लक्षात घ्या का. हा, तर आता आमचा डान्स बघायचा गप गुमान, हो की नाही? जरा जोरदार टाळ्या चिमुकलीसाठी होऊन जाऊ दे जरा.
मंदी बोलू जरा थांब.
मग मग ये नग होऊ रे बलबा, लड लड बोलू नग दूर जगाता.
ए कुरकुरु चालू नको चालू नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब.
मग मग येऊ नग होऊ रे बलबा, लड लड बोलू नग दूर जगाता. पुरामध्ये कापलं मिठाचं डाळिंब पाकलं.
डोक्यामंदी बनानल, अंगात रगात सल्लानल, झिंगलय झिंगलय ग, अंग सार झिंगलय झिंगलय ग.
हा, या सुंदर मुलीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. एक्सपिरियन्स आणि एक्सप्रेशन, हावभाव खरंच. आणि खातू साहेबांकडून हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, जरा जोरदार टाळ्या. त्याचप्रमाणे स्वप्नील परब साहेबांकडून दोनशे रुपयाचे बहुमूल्य पारितोषिक आलेले आहे. त्याचप्रमाणे शशांक गावडे यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खरंच एक मिनिट जरा, या टॅलेंटसाठी काय करू तुझं एक्सप्रेशन साठी जरा जोरदार टाळ्या. खरंच एखादा उमदा कलाकार काय असतो हे मूर्तिमंत.
ए मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या.
महार मराठी चित्रपट सृष्टीत अनेक दिग्गज होऊन गेले, अनेक दिग्गज होऊन गेले, पण असा एक दिग्गज नेहमी स्मरणात राहतो म्हणजेच दादा कोंडके. दादा कोंडके, जरा दादा कोंडकेसाठी जरा जोरदार टाळ्या. आपसुकच तोंड मुखावर हसू येतं दादा कोंडकेंचं नाव, कारण अनेक अजरामर चित्रपटातून आपलं मनोरंजन केलं. अशा दादा कोंडकेंना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही एक गीत घेऊन येतोय खास दादा कोंडके यांच्या स्टाईल मध्ये. जरा जोरदार टाळ्या वाजवा दादा कोंडके आणि आमच्या सर्व कलाकार टीम साठी.
हा काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हांगा अव काठीन घोंगड अव अव काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे, काठीन घोंगडे घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे दिसाला यमाक्यावर दिसाला यमाक्यावर भर दुपार झाली मग, भर दुपार झाली मग, आवत्या गोट महाळावर कोंबडी सोडून नागर, त्या गोट महाळावर कोंबडी सोडून नागर, येतो इसावा गट्टावर, येतो इसावा गट्टावर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, कशी चालती या जर जर, कशी चालती या जर जर, पाय भसत्या ती चर चर, आव पाय भासत्या ती चर चर, अहो कांदा न भाकर खाऊ द्या. अरे ये शिरव्या अरे का, अरे शिदोरी सोर आणि कांदा फोड घ्या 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 घ्या, अहो कांदा घ्या कांदा, कांदा न भाकर, अरे ये अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा ये.
अरे फोडत की.
अरे.
आणि मी ईश्वराचरणी प्रार्थना करतोय, ज्या कोकण महोत्सवाने आपला आनंद द्विगुणित केला असे आपले राजन साहेब, जरा राजन साहेब जरा आमच्यासाठी उठताय का, जरा उभे राहा ना जरा राजन साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या. त्या ईश्वराचरणी आणि स्वामीचरणी प्रार्थना करतो की राजन साहेबांची सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, त्यांना उदंड आयुष्य मिळू देत आणि असे अनेक हजारो कोकण महोत्सव ते आपल्यासाठी घेऊन येऊ देत. जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि माझं निवेदन जर आवडलं असेल तर थोड्याशा माझ्यासाठी वाजवलं तरी टाळ्या.
स्टाइल से मैं हाई फाई हूँ, नजरे न करेन मी हो हल्ला, ठुमका मारून लुटेन गल्ला, नजरे न करेन मी हो हल्ला, ठुमका मारून लुटेन गल्ला, अशी नवाई हूँ, आहा, ओहो, हे, हे, नवाई साड़ी में आई हूँ, स्टाइल से मैं हाई फाई हूँ, नवाई साड़ी में आई हूँ, स्टाइल से वाजना। इथं आदर्शाचा करायचा कागद हाय कोरा, तिथं शाहीर लेखणी पोचना.
ए
बडा होता
साजणी कुण्या गावाची, कंच्या रावाची, कुण्या राजाची तू गराणी, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
मी छबी नार छबी कशी तोऱ्यात उभी, चांदणी चटकन भी. अहो दाजी बाजाजी बा, गावात होईल शोभा वागणं बरं नव, हे वागणं बरं नव. अरे बत्ताशा बत्ताशा कशाला पितोस पिशा, वागणं बरं नव, हे वागणं बरं नव, हे वागणं बरं नव. हे बुगडी माझी सांडली इचलकरंजीला, करू नका हो, करू नका टोपीवाले चुकले तुम्ही माझ्या मामंजीना. हो, करू नका टोपीवाले चुकले तुम्ही माझ्या मामंजीना.
लटपट लटपट तुझ चालण कस मोठ्या नखऱ्याच, अग मोठ्या नखऱ्याच बोलणं मंजूळ महिनेच, कस मोठ्या नखऱ्याच बोलणं मंजूळ महिनेच. लटपट लटपट तुझं चालण कस मोठ्या नखऱ्याच, मोठ्या नखऱ्याच बोलणं मंजूळ महिनेच, कस मोठ्या नखऱ्याच बोलणं मंजूळ महिनेच. मंजूळ महिनेच तुझं बोलणं नारी ग नारी ग, मंजूळ महिनेच तुझं बोलणं नारी ग नारी ग, नारी ग नारी ग.
आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला. आंबा पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा, रे नीट बघ पाडाला पिकलाय आंबा. आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला. आंबा पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ पाडाला पिकलाय आंबा, रे नीट बघ पाडाला पिकलाय आंबा.
आवडलं ना? हो, व्हेरी गुड. अनेक मराठी गाणं, एक सर्व मराठी गाण्यांचा एक कॉम्बो तुमच्या समोर आम्ही पॅकेज हा घेऊन आलेलो आहोत. आणि हा कला प्रकार आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी करतोय, पण आम्हाला अभिमान वाटतोय, आनंद वाटतोय की कुर्ला इथे आम्ही पहिल्यांदा हा कला प्रकार केला आणि तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद आला. दिनांक सोळा जानेवारी ते सव्वीस जानेवारी पर्यंत आपण हा कोकण महोत्सवाचा आनंद जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे या आमच्या सगळ्या अप्सरांसाठी. आणि शेवटचा टप्पा, हे शेवटचं गीत होतं बरोबर आहे, पण एक फरमाईश आलेली आहे, त्या गाण्या आपण घेणार आहोत. जरा या दादांसाठी जरा जोरदार टाळ्या. तोंडातली सगळी हवा घालवली. उद्यासाठी बेस्ट ऑफ लक तुम्हाला. हा, तर एक गीत घेऊन येतोय, शेवटचं गीत धमाकेदार असं यम्मा यम्मा. मात्र या गाण्यावर डान्स केला पाहिजे. आता तुम्ही मला नाराज केलं ना का, आता या गाण्यावर मात्र डान्स केला पाहिजे.
यम्मा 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 ये खूबसूरत समा. यम्मा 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 ये खूबसूरत समा. बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ. बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ.
यम्मा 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 है खूबसूरत समा. यम्मा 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 है खूबसूरत समा. बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ.
भारी भारी. राजन दादा खंडासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. एवढं चांगलं आयोजन.
सर्वांनी नाचायचं.
भारी भारी भारी. कब क्या हो जाए किसको खबर, आना ले झूम कर. हाँ. कब क्या हो जाए किसको खबर, आना ले झूम कर.
ये जिंदगी एक लंबा सफर, पल भर के सब हम सफर.
अरे एक रात के मेहमान सब यहाँ, कल हम कहाँ तुम कहाँ.
हाँ, एक रात के मेहमान सब यहाँ, कल हम कहाँ तुम कहाँ.
यम्मा यमा यम्मा यमा, ये खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ.
चांगला परफॉर्मन्स करता. आज त्यांनी anchoring केलं आहे, त्यांनी पुढे यावं. स्वरूप सोनावणे, अं, स्वरूप जी, आपण चांगला परफॉर्मन्स केला, anchoring चांगली केली. आम्ही पुढच्या वेळी याच्यापेक्षा चांगली संधी देऊ तुम्हाला. तरी बावीस तास सांगेल की पुढे कुठल्या कुठल्या सिरियलमध्ये आपण बरोबर केलंय, ऍक्टिंग केली तर सांगावं आपण.
मी यांनी बोलल्याप्रमाणे आई कुठे काय करते मध्ये केलंय, माझा होशील ना ह्याच्यामध्ये केलंय, झी मराठी, सत्यवान सावित्री झी मराठी, शिवा झी मराठी आणि अं, आताच अं, बंद झाली एक तुझेच मी गीत गात आहे स्टार प्रवाह यामध्ये केलंय आणि व्यावसायिक नाटकं बरेच केली. घरात नाटकं नाही, व्यावसायिक नाटकं.
अशी मराठी कलाकारांना आपण सर्वांनी प्रोत्साहन करायचे. आपल्या या महाराष्ट्राच्या मुलांना, या मुलींना आपण नेहमी प्रोत्साहन करत जाऊ. म्हणजे आपण टी व्ही सिरियल जर बघत असेल तर आपण नक्की आपला नाटक, आपलं मराठी नाटकाला नेहमी पहिलं प्राधान्य देऊया, जेणेकरून त्यांची टी आर पी वाढेल आणि मराठी पुढे वाढेल, मराठी पुढे येईल याचं प्रत्येक प्रेक्षकांनी भान ठेवावं.